संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, रावांच्या नावाचा डंका वाजे भारताच्या नकाशात, भारताच्या नकाशात. लग्न झाले नवीन अर्पण केले तन आणि मन, लग्न झाले नवीन अर्पण केले तन आणि मन, नाव घेते रावांचे आज आहे संक्रांतीचा सण. मांजरीला म्हणतात वाघाची मावशी, मांजरीला म्हणतात वाघाची मावशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. महालक्ष्मीच्या उपवासासाठी वापरतात केळी, महालक्ष्मीच्या उपवासासाठी वापरतात केळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. उखाणा घेते नवा ऐका देऊन कान, उखाणा घेते नवा ऐका देऊन कान, रावांचे नाव घेऊन पुरा करते सुगड्यांचा मान. दिवाळीच्या सणाला भावाने लावले मूळ, दिवाळीच्या सणाला भावाने लावले मूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. आई बापासारखी माया जगात नाही कुणाला, आई बापासारखी माया जगात नाही कुणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. उखाणा घेते झकास एक नंबर छान, उखाणा घेते झकास एक नंबर छान, रावांचे नाव घेते आज आहे तिळगुळाचा मान. सासरे आहेत प्रेमळ सासू आहे हौशी, सासरे आहेत प्रेमळ सासू आहे हौशी, नाव घेते रावांचे संक्रांतीच्या दिवशी. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड, तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड, रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेते देऊन संक्रांतीचा वाण. तिळगुळाच्या देवाणघेवाण नात्यात वाढते गोडी, तिळगुळाच्या देवाणघेवाण नात्यात वाढते गोडी, रावांची आणि माझी अखंड राहो जोडी. सोसाट्याचा सुटला वारा उडते सगळीकडे धूळ, सोसाट्याचा सुटला वारा उडते सगळीकडे धूळ, रावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते मी तिळगुळ. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. गणपती बाप्पाच्या गळ्यात मोत्याची माळ सोन्याचा साज, गणपती बाप्पाच्या गळ्यात मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्यांचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकाचा वाण. यमुनेच्या तीरावर चाले राधा कृष्णांचा खेळ, यमुनेच्या तीरावर चाले राधा कृष्णाचा खेळ, रावांचे नाव घ्यायला झाली संध्याकाळची वेळ, झाली संध्याकाळची वेळ. तर मित्रांनो, माझी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.